नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मिठाच्या डब्यात ठेवा ही एक वस्तू, गरिबी कायमची दूर होईल. श्री स्वामी समर्थ. घरातील मिठाच्या डब्यात ठेवा फक्त ही एक वस्तू, गरिबी कायमची दूर निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग होईल मोकळा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये होईल धनाची वाट. तुमच्या घरामध्ये मिठाचा डबा वेगळा ठेवला आहे. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात ठेवले असेल तर आजच मिठासाठी मिठासाठी एक डबा किंवा बरणी आणून ठेवा. कारण ज्या उपायाविषयी आम्ही तुम्हाला डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे त्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिले आहे की सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती गुप्तधनाच्या डब्यात लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातली संपूर्ण गरिबी मिटवून टाकू शकता. अडचणीपासून मुक्ती मिळू शकेल. जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत सर्व काही मिळू शकेल. मित्रांनो, एका गोष्ट समजून घ्या, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की आपल्याच नसलेला सबस्क्राईब करा. मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आम्ही स्वामींचे भक्तवर आपल्या आपल्या सर्वांना आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तर जीवनात मीठ जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही, मीठ कमी झाले तरीही त्याला चव लागत नाही. मिठाचे असे काही जास्त झाले तर अन्न लागत नाही. अनेक उपाय आहेत त्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकते. अनेक गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या सहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, ते आपल्याला पाहायला मिळतात, आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जातात. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र याचा प्रतिनिधी मानले आहे. ज्योतिष ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिने शनी व चंद्र याची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. रोग व शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या भांड्यामध्येच ठेवले पाहिजे. त्याचा वाईट प्र प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नये. ते ठेवल्यामुळे त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येतो, सुद्धा अपशकुन मानले जाते. मिठा मीठ मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपले नंतर ना नंतर टाकू शकते, परंतु स्वयंपाक करताना भाजीचं चाकून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय मीठ थेट कोणत्या कोणाच्या हातावर ठेवू नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. लाल आजच्या लेखांमध्ये आपण मिठाचे असे काही उपयोग, गुणधर्म, लाभ व जाणून घेणार आहोत. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर करा. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्या सदैव प्राप्त होईल.
जाणून घेऊया मिठाचे अनेक उपाय. सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्या आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला वन बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळी मिठाची पुरी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची वाढ होईल. यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल. माता महालक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, वात्सल्य करेल. त्यानंतर दुसरा उपाय, आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे. त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जाईल. काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. स्टील भांडे ठेवले तर अशा वेळी चंद्र व शुक्र याची युती होऊन परिणाम तुम्हाला भयंकर होऊ दिसतील. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण होऊ शकतात. घरामध्ये नेहमी पैसा खेळायला राह खेळावा राहत असे वाटत असेल तर एका काचेच्या ग्लासमध्ये त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे. हे मिठाने भरलेले ग्लास आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचे आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहील. हा ग्लास एक लाल रंगाचा किंवा म्हणजेच बल्ब ठेवावा. एक ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यावर नंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये मीठ पाणी भरायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमचा बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल. तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे सुद्धा दोष तुमच्या मोठ्या प्रमाणात कमी होईल. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावर ओवाळावे व ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन वेळा फिरवावे व त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्या जर कोणाची नजर लागली असेल तर नजर निघून जाते. अनेक वेळा वास्तुदोष करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. काही उपायांनी आपण दोष दूर करू शकतो व जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये मिठाचा उपयोग करावा, वास्तूमध्ये नेहमी भर वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घ्यावे आणि त्यानंतर मीठ बेसिनमध्ये टाकून द्यावे. पाण्याचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.